आम्ही आम्ही आमची चटणी आणणार आहे.
आम्ही तिघे मिळून आंब्याची चटणी बनवणार आहे, त्यामुळे आम्ही आंबा तोडायला आलोय
आज आम्ही आंब्याची चटणी बनवणार आहे.
आहे त्यामुळे आम्ही आलोय आंब्याकडे. आता आम्ही आंबा तोडणार आहे.
भाकरी बनवायली आहे.
खाणार का रिंकू भाकरी? करा चटणी करा. कोण करणार? लेट चालले बरं सारखं. चटणी बनवणार आहे तुम्ही?
हम्म.
छान बनवा. रिंकू तू आणि समर्थ दीदी.
आम्ही आता लसूण सोलतोय.
तर चटणीचं साहित्य आंबा, कांदा, शेंगदाणे, लाल तिखट, मीठ, जिरे आणि लसूण. आणि ही आमची चिल्लर पार्टी. हाय. तर आज जानू आणि हे ते दोघं तिघं मिळून चटणी बनवणार आहेत आंब्याची. आणि इथं घेतलेलं आहे मातीचं गाडगं, त्यात भरणार आहे चटणी. तर बघूया आता कशी चिल्लर पार्टी आपली चटणी बनवते. चला स्टार्ट. शेंगदाणे घ्या दोघं, थोडे थोडे करून, तिखट उडाला. आजीबाई आमची चटणी वाटलेली. हाय आजीबाई, भोसल्याची आजीबाई आहे. आपली चटणी तयार आहे. तर आपण आता याला याच्यात भरून ठेवूया. भरती का तू? धर. आता तू केली म्हणल्यावर तूच भरणार की.